काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचे कार्यकर्त्याने पाय धुतले होते. या प्रकारानंतर पटोले यांच्या विरोधात Nanded भाजपच्या वतीने शहरातील मुता चौकात आंदोलन करण्यात आले. यावेळी नाना पटोले यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत त्यांच्या राजीनाम्याची मागणी भाजपच्या वतीने करण्यात आली. शिवाय पटोले यांचे फोटो असलेले पोस्टर देखील फाडण्यात आले.
प्रसिद्ध प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे शेगावच्या पालखीला गेले होते. तिथं त्यांच्या रस्त्यामध्ये त्यांच्या पायाला चिखल लागला. चिखल लागल्यानंतर आपले पाय आपण स्वतः धुवायचं, तर ओबीसी कार्यकर्त्याकडून त्यांनी पाय धुवून घेतले. याचा निषेध म्हणून भारतीय जनता पक्षामध्ये कार्यकर्त्याचा मान सन्मान होतो आणि काँग्रेसमध्ये कार्यकर्त्याकडून पाय धुवून घेतल्या जातात. ह्या निषेधात भारतीय जनता पार्टीतर्फे आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये निष- नाना पटोलेचा निषेध आणि धिक्कार करण्याकरता भारतीय जनता पक्ष महिला मोर्चा, युवा मोर्चा आणि भारतीय जनता पक्ष हा कार्यक्रम ठेवला होता. आम्ही सर्वांनी मिळून त्यांचा, नाना पटोलेंचा धिक्कार केलेला आहे, निषेध केलेला आहे आणि त्यांनी आपल्या कार्यकर्त्याकडून जे पाय धुवून घेतलंय त्याची माफी मागावी, नसता त्यांनी राजीनामा द्यावा, हीच आमची मागणी आहे आणि आम्ही त्यांचा निषेध करतो.